सर्वांना नमस्ते.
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 आज काकी पण आहे बघा आमच्यासोबत.
मी जाते परत आता नवीन घरी.
हां, तर आता फ्लॅटवर चाललो आहे आणि मम्मी एक recipe बनवणार आहे, पण सुरुवातीला इथे पेट्रोल भरायला आलो आहे. ते पेट्रोल भरूया बरोबर. आणि माझी आत्तापर्यंत गाडी किती चालली आहे माहिती आहे काय तुम्हाला? रेंज दाखवतो किती चालली आहे, 2550 56. आणि आता फुल टँक करून घेतो बघा मी. हा किती झाला आहे? हा 3000 होतील बस, 28 लिटर. फुल टँक केली. 36ची रेंज होती, 2556 चालली आहे. रेंज 346 झाली, 310 किलोमीटर वाढले 3000च्या पेट्रोलमध्ये. म्हणजे गाडी ॲव्हरेज 11चा देते, 11चा ॲव्हरेज. ते बघा आपण आलो आपल्या सोसायटीमध्ये. मेन आम्हाला जे आवडलं ते सोसायटीमधलं गार्डन आवडलं मधला, एकदम मस्त. बघा कशी पण सोसायटी, इकडे पण लाईट जाते, लाईट नाही म्हणून लिफ्ट नाही, आणि आम्हाला एवढं वरती चढता येणार नाही. बघ लिफ्ट.
छोटे छोटे जाऊया, बघूया.
हां
किती वेळ थांबणार? नाही आली तर लवकर.
हां जाऊया, चल
चला हळूहळू.
चला हळूहळू. पाऊस बघा किती जास्त आहे बघा इकडे. दिल काय दिल दिल आमची काय घालते बॉइल्ड, आता नवीन बांगडा बॉईल केलेला आहे ते खाते बघा. हां चाटून चाटून खा. हे बघा हे नवीन टाटा प्लेचं आम्ही कनेक्शन घेतलं, ते सुरुवातीला सर्व कम्प्लिशन होते 100%. हे बघा टाटा प्लेचं बॉक्स लावलं आहे आम्ही आणि आतापासून TV बघायला सुरुवात.
बसले.
हां
नाही नाही, ते कोणतं माहितीये? तो हसतोय.
चला, आजची recipe बाहेर बनणार की आतमध्ये?
मला वास आला म्हणून
नाही, ते बोरिंग पावडर टाकून आहे ना, ते गोल भोवती आपण फिरतो ना, ते घासतात आहे बोरिंग पावडर टाकून.
म्हणजे ते घसरायला होणार नाही ना,
गुळगुळीत होणार नाही ना मग. ती यायचीच.
पण त्याचा वास इकडेपर्यंत आला ना.
हा तेच म्हणून मी बघितलं वास कुठून येतोय, बघितलं तो क्लीन करतोय वॉचमॅन.
हे असंच टाकलं पाहिजे, म्हणजे कसं ते बघा वॉचमॅन काम करतो बघा आमचं,
म्हणजे आमचा वॉचमॅन ऑलराऊंडर आहे, सगळं करतो तो.
सर्व करतो, टायमिंगवर पळून जातो.
आणि चावी कोण मालकच करतो टॅरेसची.
नाही नाही, टायमिंग वर पळून नाही जात तो. त्याचा मुलगा आजारी होता आपण आलो तेव्हा.
तो नाही
हा, त्याचा मुलगा आजारी होता म्हणून तो गेला होता.
जाऊ दे, आपल्या वॉचमॅनचं सर्वांना काय करायचं आहे, आपण इकडे recipe बघूया. आज काय बनवते तू?
मी हे घेऊन ठेवते. झटपट इन्स्टंट इडली.
काकी, आपण पण आपल्या इथे टाकलं तरी चांगलं होईल.
म्हणजे डाळ भिजवायला नको, तांदूळ भिजवायला नको. आता आपल्या गेस्ट आले तर म्हणतात ना आम्हाला इडली द्या उद्या, तर आपण काय म्हणतो उद्या इडली होणार नाही, तर तांदूळ भिजवायला लागते, डाळ भिजवायला लागते.
पाटच्या पाहिजे. बाकी पाठी ना हे कार ठेवतो ना, गाडी ठेवतो. ते सगळे कपड.
हां
बोलले तेवढं घेतलं ना.
हां हां बोलले, कारण आमचे पब्लिक गडबड करत होते पाठी.
हा, मग परत बोलू?
नाही नाही, झालं, बोलली, ऐकलं.
झालं ना? हा, मग तसं आपण तशा इडल्या बनवू शकतो त्यांना पाहिजे तशा. हा, मग मी आता तुम्हाला थोडक्यातच दाखवते. आता आपण कमी माणसं आहेत ना, म्हणून आता 2 वाटी तांदळाचं पीठ, म्हणजे ही 1 वाटी आणि ही 1 वाटी.
बरोबर.
होता.
हा, 2 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी रवा, जाडा बारीक कोणता पण चालेल. आता रवा टाकल्यावर आहे ना, हे पहिलं मिश्रण आहे ना मिक्स करायचं रवा आणि पीठ. असं मोठंच जरा भांडं घ्यायचं, बाऊल बिऊलमध्ये नाही घ्यायचं, ते कसं फॅशनबाज असतं करायचं.
पाणी लागतंय तरी म्हटलं काय लागतंय. झालं.
जा काजल, तू मदतीला जा त्याच्याबरोबर जा.
नाही, मी काय बोलत होती, आपल्या इथे पण आपण करू शकतो ना.
आपल्याकडे पण असं करू शकतो,
तेच बोलते मी.
पण आपल्याकडे लाद्या नाही आहेत,
तिकडे पण मारू शकतो सरकत असेल तर.
मग आपण अंगणासाठी भारी लागतं त्याला.
लाद्या असल्यावर
काकी, आपले ग्रामपंचायतवाले देतात का पावडरी?
नाही.
नाही ना, आपल्या अंगणात आपल्याला टाकायला लागेल ना.
थोडे मेहरबान होतील तर बापरे.
आता बघ, नाही तर परत म्हणतील तुम्ही इडली दाखवताय आणि त्याच्यामध्ये गडबड करताय.
हां बोल.
आता हे रवा आणि पीठ मिक्स केलाय.
आम्हाला गडबड करण्यासाठीच आणला इथे.
ते बघ आमच्या काजलची लय बडबड असते.
ना, आम्ही सगळे आलोय गडबड करायलाच आलोय.
आज काजलचा पोट भरलाय.
एक तो झोपाळा आहे ना.
तर
तो
बघा आता काकी नवीन आले, एकदा येऊन गेली सामान बघून.
कुठे तो तो झोपाळा कसला माहिती काय? ते तुम्ही जेठालाल पिक्चर हे बघता काय, त्यांच्या घरातला आणलेला आहे तो.
हा हा हा. होय का?
<laughs>
नाही बाई, त्या करू दे उगाच त्यांच्या इथे मध्ये नको.
आता इथे आपलं पीठ आणि रवा मिक्स केलाय ना, आता त्याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचा. आता ह्याच्या रव्याच्या अर्ध्या आपण हे घ्यायचं, दही घ्यायचं आहे.
म्हणजे रवा जेवढा माप होता तेवढा अर्धा मापच दही,
रवा एक माप होता ना, 1 वाटी, अर्धी वाटी दही घ्यायचा.
तर अर्धी वाटी दही घ्यायचे. बरोबर.
आता हे अर्धी वाटी रवा हे दही टाकते आणि असं वाटीने पाणी टाकायचं. पाण्याचा का अंदाज नाही, तरी पण मी आधी 1 वाटी टाकते, अजून अर्धा वाटी टाकते. आता हे मिश्रण पहिलं मिक्स करून घ्यायचं.
परत पाणी लागतंय का?
पाणी लागणारच, इडलीचा बॅटर कसा असतो, चिकट घट्ट.
एकदम चिकट चिकट असं घट्ट असं असतो.
हा, अजून आपल्याला पाणी लागणार आहे.
नाही.
दिलू, अरे दिलू, बस
माझीच नाही, तुझीच बाटली आहे ती.
हा, मम्मीची माझ्या.
बस
हा.
मम्मीची माझ्या.
बस बस दिलू बस.
तिकडनं मी इकडे आणली.
छोटी ना.
हा, ग्रीन वाली.
अरे भरून चांगला गरम करून दिला पाणी म्हणजे थंड करून नेली नाही, पियाला पण दिला.
हां ये इकडे ये, या इकडे ये, हां ये, ये इकडे ये.
ही खायचं काही पण मम्मी.
ती ना आवडली तुला ही खुर्ची पाहिजे. हां भाई तिला झाकून ठेवा जरा, ती बघा ती गेली ना आता, झाकून ठेवा तिला, आता बसेल ती.
काय? तेच टाकतो मी त्याच्यावरती.
हां तिची तिने खुर्ची ओळखली बरोबर. हां जा दिलू आतमध्ये.
दोन खुर्च्या आहे.
हे बघा आमच्या दिलूची अशी गंमत असते.
लाल कलरची. तिला काळोख लागतो.
बघा बॅटर एकदम चांगल्या
भाई, सोयाबीनची भाजी तुझी बनवायची.
काल केला होती खिचडी
खिचडी. आता इकडे बघा आपली हे बॅटर व्यवस्थित
आणि मग दुपारी काढली नाही,
मी बनवलेली.
झालं आहे.
हे आता बॅटर असा तयार केलाय बघा.
नाश्ता केला हा काय. आणि बोला आता कोण जेवण करतो, आता घावणे घावणेच नाही ते.
थांबा थांबा या तुम्ही थांबा जरा.
आता बघा इथे पाणी टाकून, आता किती पाणी टाकलं त्याचा मला पण अंदाज नाही आलाय. मग ते 3-4 वाट्या, 4-5 वाट्या तर पाणी लागेलच तेवढ्या पिठामध्ये.
कन्सिस्टन्सी अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे.
हा अशी अशी हवी, हा अशी असं असं पडायला पाहिजे.
हां आता पुढे काय करायचं आपल्याला?
आता हे पीठ आहे ना आपण 10 मिनटं झाकून ठेवायचं
काय तिकडे?
म्हणजे वापरते.
आणि 10 मिनिटामध्ये बसून नाही राहायचं, चटणी वाटून घ्यायची.
मग हा काय
हा
चला चटणी वाटा.
चटणी वाटून घ्यायची.
चटणीचं साहित्य काय काय आहे?
चटणी वाटून घ्यायची आणि आपल्या भांड्यांना तेल लावून घ्यायचा,
टाळा नाही भेटत ना तिकडे आपला होता तो उजवा तो दादरला, तो भेटतच नाही.
म्हणजे तेवढं पटकन काम होतं.
पटकन काम होतं.
टाळा.
मग ह्याला फर्मेंट आणि असं करायला काय इनो बिनो लागत नाही का?
इनो लागतो ना, इनो नंतर टाकणार.
हा आहे.
नंतर टाकणार आहे ना?
म्हणजे म्हणजे थोडी
हा हा काय इनो आणलाय, इनो पण आणलाय.
तिकडे.
अरे हे होतं, पद्धती होती ते
सासरे आणि सुनेची काहीतरी,
हा ते पहिलं आहे ना, तुम्ही ताटात दाखवा काय काय घेतलंय ते.
अंड्याला बनवायला लागतो. ही लाईट जाते ना.
सासरे आणि सुनेची काहीतरी गडबड चालू आहे.
होय
काय चालू आहे गडबड
टाळा पाहिजे.
काय नाही, टाळ्याचा विषय चाललाय, टाळ्या.
भाई? काय झालं इकडच्या लाईटीचं? काय झालं इकडे?
हा
काय फ्लॅटमध्ये प्रॉब्लेम झाला?
लाईट नाही.
लाईटच नाही.
कसे काय?
ट्यूबलाईट नाही लागत आहे, बल्ब लागतोय.
नाही, पंखे नाही लागत.
पंखे, बेडरूमचा फॅन नाही लागत, मधल्या पॅसेजचा डिम बल्ब नाही लागत.
हे बघा, ही ट्यूबलाईट पेटत नाही, ती ट्यूबलाईट पेटत नाही आहे,
दाखवायला होत
कपडे कधी सुकले असते माहिती.
मग
फॅन चालत नाही, दोन्ही फॅन चालत नाही भाई.
नाही नाही, हे बाथरूमचे नाही लागत ब्लॉक.
दिसतंय.
असं कसं अर्धे लाईट चालू अर्धे लाईट बंद कसं? आता फ्रीज चालू आहे बघा, फ्रीज
नाही, ब्लॉक नाही लागत बाथरूम.
फ्रीज चालू आहे.
हा पण आहे ना एकसारखाच आहे.
चालू आहे पण वॉशिंग मशीन चालू नाही. हां ॲक्वागार्ड चालू आहे तर हा प्लग चालू, हा प्लग चालू आहे पण टीव्हीचा एक प्लग बंद आहे बघा, हा वाला, आणि एक
मस्त माहिती काय.
हो,
प्लग चालू आहे, म्हणजे ऑल्टरनेट ऑन ऑफ झालेत ते.
आता मिक्सर कुठे लावते, मिक्सर कुठे लावते?
तिकडेच लावावं लागणार.
दिलू कुठे गेली बाई?
साईडला हे प्लेटी काढा, तिकडे प्लग आहे बघा इथे दोन्ही कोपऱ्यात बघा.
दिलू, दिलू बोलेल आले तुम्ही गडबड करायला परत. तिकडे आपलं हे चटणीचं साहित्य सर्व
हां कोथिंबीर, मिरची, लसूण, शेंगदाणे आणि खोबरं. हे कसं माहिती आहे का, आम्ही तिथून आणलं ना चटणीचं साहित्य, म्हणजे सगळं मिक्स झालं आहे.
बरोबर.
आता त्याच्यामध्ये आहे ना थोडं मीठ टाकायचं आणि थोडी साखर टाकायची आहे, म्हणजे थोडी नावाला साखर टाकायची आणि पाणी टाकून चांगली पेस्ट करायची आणि थोडासा दही टाकायचा.
ओके, मग आपली इडली बरोबर खायची चटणी रेडी झाली.
चटणी एकदम रेडी, मस्त होईल.
अरे वा, अच्छा.
थांबा, लाईट येऊ दे.
मम्मी आता एक काम करा, तुम्ही गावी आलात ना आता परमनंट, आता तुम्ही पाटे वापरायला सुरुवात करा, कारण लाईट जाते आहे.
होय, तोपर्यंत इडल्या बनतील.
बघ इकडे लाईट गेली.
तुझी बॅटरी आहे
हा
चटणी वाटायला लाईट येईपर्यंत इडल्या बनतात आपले.
बोल ना. मग आलं लाईट गेली तर मी काय हो.
समजा 4 तास लाईट आली, 4 तास लाईट ना आली तर आपल्याला सुक्या इटल्या खायला लागतील.
इडल्या करून घेते,
हा दही बरोबर.
दही बरोबर खायला लागतील.
हा
हा, हे बघ, असं थोडं 2 चमचे दही टाकायचं त्याच्यामध्ये.
मी काढून लाईट तुला दाखवते ना.
हां, 1 रुपयाची पण लाईट गेली का तिकडे कधी?
नाही लाईट गेलेली तुम्ही गावाला गेल्यावरती गेलेली एकदा दोनदा
एकदा दोनदा.
पण ती लगेच
हा
लगेच आली.
आली.
वर्षात.
पण आहे ना पाण्याला हे 2-3 वेळा हे झालेला.
आणि इकडे
हा, ते कसं काम चालू होतं ना सगळीकडे
हा सगळीकडे काम.
आणि रत्नागिरीला फ्लॅटमध्ये काय सिस्टम आहे?
कोकणात वगैरे.
लाईट जाते एकसारखी.
एकसारखी दिवसातून कितींदा जाते?
काय पकडायचा हेच नाही.
100 वेळा जात असेल, 2-2 मिनिटांनी जाते.
हे काम करता करता लाईट गेली. अरे इथं कनेक्शन टाकलं आणि लाईट गेली.
आता आम्ही आल्यापासून भाई आता काउंटेबल उत्तर नाही देत, आपण आल्यापासून कितींदा लाईट गेली आणि आली आहे तिकडे? कमीत कमी 10-12 वेळा, 7-8 वेळा.
7-8 वेळा तर झालाच असेल. 2-2 मिनिटांनी जाते म्हणजे काय
मी बॅटरी घेऊन
हे आहे पावसातलं गावाची परिस्थिती.
माहिती काय प्रॉब्लेम आहे माहित नाही. रत्नागिरी खरंच.
हातामध्ये बसतो मध्ये लाईट गेली का बारी उघडली तर हे.
बॅटरी आणि कंदील आणि मेणबत्त्या घेऊन बसा.
अरे तिकडची हे खिडकी खोलली ना ही अशी जाते तिकडे जाऊन.
त्यांना मेणबत्ती देऊन ठेवा.
कशाला खुलली म्हणजे हवानी कपडे सुकतात ना.
आहे देऊन ठेवा.
पण ही
मेणबत्ती इकडे ठेवलेले आहेत काकी.
नाही, दरवाजा हा मधला बंद
हा.
हे बघा भाईच्या
करायचा.
बंद नाही होत.
आवडीचं इकडे सर्व ठेवलेलं आहे.
हा.
कसं?
ते पलंग या बाजूला
मेणबत्ती भाई कुठे आहे?
नाही, जरा हलवायचा असा.
भाई मेणबत्ती कुठे आहेत?
आहे ना मेणबत्ती पाहिजे
मेणबत्ती सापडले त्या दिवशी.
ठेवल्यात ना व्यवस्थित तुम्ही?
आहे ना एका मेणबत्ती बी तर खाली.
रेडीच ठेवलेत काय?
हा.
अरे वा. आणि इथे ठेवलेत वाटतं त्यांनी. दिल कुठे गेली का?
बेडरूम मध्ये रिलॅक्स करत असेल.
ते बोलते तुम्ही चाव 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 करतात आहेत.
हे आता काकी हे आता करून घेऊ
हे बघा आमचं बेडरूम. हे बघा दिल बघा. अय दिल, काय रे तू? अय कशावर बसले तू? चान्स मारला तुम्ही. ते तिकडे होतं कोपऱ्यात ठेवलेलं बघा, तिने पसरवलं बघा कसं आणि बसली. हा दिलू, पप्पी दे, पप्पी दे. नको. एक एक पान टाकताय का?
हा.
हा म्हणजे ते इडलीला खाली डिझाईन येईल ती.
डिझाईन येईल ते तसेच टाले टाका.
काय टाकू
इकडे ना मम्मीकडे ना अशी एवढी
हा, तसेच टाले मी काढले तसेच टाका.
आयडिया कोणाची?
बॅटरी आहे.
काकींची
मम्मीकडे
तुझी आयडिया?
होय, मी काजू आणणार होते,
नाही छान आयडिया ही मला.
आमच्या इथे मोठी बॅटरी आहे, गेलो ना
विसरली. एक एक पाकळी काजूची टाकली असती ना.
त्याच्यात टोमॅटो पण टाकतात.
बरोबर, काजू बदाम पण आपण एक एक टाकलं असतं तरी झालं असतं ना.
हा,
ही छान आयडिया, म्हणजे ते वरती दिसेल ना तेव्हा एक डिझाईन वाटेल, प्लेन अगदीच प्लेन नाही वाटणार.
डिझाईन वाटेल. वरून ठेवण्यापेक्षा आतमध्ये शिजून पण येईल ना ती.
हो आता इकडे बघा आपले 10 मिनटं झालेले आहेत.
हा, 10 मिनटं झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये इनो टाकूया.
इनो टाकून ठेवायला लागेल परत.
ना, इनो टाकून लगेच लगेच भांडी भरायची.
आता इकडे फ्लॅश लाईट माझी ऑन आहे बघा. हे बघा, फ्लॅश लाईट काढली तर अशी काहीतरी परिस्थिती आहे ही.
जरासं कपात पाणी द्या काकी. आहे तांब्यात आहे आहे ना, द्या इथे.
जरा इनो हे करायला ना,
हां, आता त्याच्यामध्ये इनो टाकते.
आणि जरा पाणी टाकायला लागेल वाटतं. हे बघा, हे इनो गेलेलं आहे खाली.
हां
हा हा हा
कसं होत आहे ते?
हां, आता ते त्याच्यासाठी थोडा पाणी.
हां, आणि आता हे आपण मिक्स करायचं ते.
आता ते ढवळायचं, एका बाजूने ढवळायचं सगळं.
इनो कंपनी काढणाऱ्यांनी मम्मी कधी हा विचार नाही केला होता की माझा इडली बनवण्यामध्ये उपयोग होईल.
होय
उपयोग होय.
होय.
त्यांना वाटलं होतं आपण पोटासाठी खाऊ दे.
गॅससाठी बनवलं असेल, ॲसिडिटीसाठी,
हा.
हां,
पण इडलीसाठी आणि पदार्थामध्ये होईल असं वाटलं नव्हतं असेल त्यांना.
त्यांना पण वाटलं नव्हता. पण आता कुठे कुठे उपयोग होता त्याचा.
होय.
आता याला ठेवायचं नाही,
आता नाही ठेवायचं, आता भांडी भरायची आपली.
भांडी भरायची.
हा.
आणि बाहेर पाऊस बघ, एकदम मस्त पाऊस आलेला आहे.
जाळी पडते ना.
आणि पूर्ण पाणी आतमध्ये येतो बघा. मी उघडं का ठेवलं लाईटसाठी. चला भांडी, एक भांडी भरून दाखवा आम्हाला. किती इडल्या होणार आपले? 3 12 इडल्या होतील आपले.
जास्तच होती.
जास्त होती.
म्हणजे आता एका वेळी 12 होतील ना.
हा.
होय.
हे आपण असं भरायचं. वा छान. तर या सर्वांनी आता इडल्या खायला आमच्याकडे पावसाचे. लाईट आलेली आहे तोपर्यंत तुम्ही वाट हे करू शकता, नाही तर पटकन लाईट जायची. मिक्सर लावून घ्या म्हणजे चटणी होईल. आणि काजल आज फक्त नाश्ता करायला आलेली आहे.
हा,
मी माहेरी आलेली आहे.
कुठे आलेली आहे?
माहेरी.
माहेरी आलेली आहे.
माहेरी आले.
आता तुला सासरी नेतो चल.
म्हणूनच गप्पा इकडे येऊन. काकी ती बॉटल ना ती. हा.
वा वा, एकदम छान, मस्त. करा करा असं सर्व.
बापू, 12 मिनिटाचा टाइम लावू लवकर.
हा, किती मिनिटाचा?
12 मिनिटं.
12 मिनिटाची बिल्डिंग उडवणार आहे आम्ही.
काकी, ह्याच्यात पाणी भरा.
हा हा, पाणी टाका.
पाणी भरा.
टाकू?
टाका गरगरीत.
नको, पाणी भरा हवी.
हा, पाणी कसं गरगरीत चटणी झाली पाहिजे.
12 मिनिटाचा आम्ही टायमर लावलेला ॲटम बॉम्बचा.
हा,
ॲटम बॉम्ब झाले की 12 इडल्या फुटणार आहे इकडे
12 मिनिटात.
12 मिनिटात. ले बरोबर 12 मिनिटं झाले आहेत.
12 मिनिटं झाली आहेत आणि 12 मिनिटांनी गॅस बंद करून मी इडलीचं भांडं खाली घेतलेलं आहे. आता आपण खोलूया.
वा, वाफ आलेली आहे.
वाफ आलेली आहे.
वाफ बरोबर कॅमेऱ्याला लागलेली आहे.
हां, आता आपण एक एक भांडा खाली काढून घ्यायचा.
झाली आहे का इडली?
झाली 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 का नाही ती सुरीने बघायची. अशी सुरी घालायची, सुरीला चिकट टाईप बघायचं, समजतं.
हा झाली आहे, ते समजतं त्याच्यावरूनच.
हा, आता ते एक एक भांडा खाली घ्यायचा काढून.
म्हणजे आता किती झाले? 4 हे झाले 8 आणि 12. चला 3 माणसांनी चटाईवर बसा. 3 माणसांचे झालेले आहेत. नाही काजलला जर एक्स्ट्रा लागली तर काजल थांबायला लागेल तुला.
आता जरा थंड होऊ द्या, म्हणजे ते काढायला बरे ना.
तोपर्यंत आम्ही बाहेर बघतो. तिकडे सर्व बघा आपले इडल्या बरोबर निघतात आहेत. 12 इडल्या आपल्या रेडी आहेत सर्व.
होय.
चटणी कुठे आपली चटणी?
चटणी ठीक आहे, समोरच आहे. हो.
ही वाली चटणी ही समोर आहे ती.
हा.
एक आज खायला एक उद्या खायला नाही.
नाही, ती वाटीत राहिली नाही ना.
चला इकडे आपली इडली recipe रेडी आहे. आणि ही कसली इडली मम्मी?
झटपट इडली.
इन्स्टंट इडली, रवा इडली आहे ना?
हा, तांदळाच्या पिठाची इडली.
तांदळाच्या पिठाची.
तांदळाच्या पिठाची आहे ही.
हा, रवा
रवा नाही टाकला पाहिजे याच्यात.
टाकला.
टाकला, पण त्याचं मेन तांदळाचं पीठ.
तांदळाच्या पिठाची इडली, इन्स्टंट इडली आपली recipe झालेली आहे.
हा हा.
चटणी पण आपण सर्व दाखवलं आहे आणि इडली कशी बनवायची ते सुद्धा दाखवलेलं आहे.
चमकते बघ इडली कशी लाईट.
चला सर्वांना वाढायला घ्या काजल आपले बरोबर.
आता तुम्ही म्हणाल ह्या इडल्या अशा का दिसतात? आम्ही इडलीच्या भांड्यामध्ये एक एक कोथिंबिरीचं पान ठेवलेलं होतं.
हां बरोबर, ते कोथिंबीरची डिझाईन आहे ती.
हा, त्याच्यासाठी हे असे डिझाईन दिसते.
बरोबर डिझाईन आहे ते कोथिंबीरची, बरोबर मध्ये बघा.
हा हा, डिझाईन आहे.
हां दिसते कोथिंबीर. चला सर्वांना आता वाढा आणि आपण टेस्ट करून दाखवूया.
हा,
तर बरोबर आपले किती झालेत म्हणजे बरोबर 18 झालेत वाटतं ते, बरोबर ना? की नाही 5 आहेत ना ते?
सगळ्यांना तीन तीन.
15 झालेत बरोबर, 15.
आणि ह्याच्या प्लेटमध्ये पण आहेत आणि अजून त्याच्यामध्ये इडलीमध्ये शिजतात आहे.
हाय. होत आहे.
चला आता काकी घ्या तुमची एक प्लेट. काकी कोणती पण प्लेट घ्या, बाईला घ्या.
कोणती पण प्लेट घ्या काकी, उचला.
अरे वा, डिझायनर प्लेट काकीने घेतली आहे. काजल घे आणि आता आपण टेस्ट करून दाखवा कशी झाली आहे.
हा,
हॅलो. टेस्ट कर.
काय हवंय? आहे का वाटी?
20 हवी.
वाटी ती बघा, ती बघ ग्लास हवं.
हां वाटी देवाला ठेवायला वाटी हवी आहे, आहे ना?
आहे आहे.
चला बाकीच्यांनी सर्वांनी टेस्ट करा बरोबर.
जरा जरा.
हां पहिले देवाला ठेवा. ओके, आणि त्यानंतर तुम्ही सर्वांनी टेस्ट करा. आता कशी झाली काजल बघ. मेन कसं आमच्या घरात काजलला आवडली पाहिजे
छान झाले.
बनवणाऱ्यांनी. हां छान झाली आहे खरोखरची.
हम्म. <laughs> छान झाले.
छान झालं.
असं दाखवतो.
छान झालं.
अरे
तू पण खाऊन बघ ना.
ठीक आहे, आता मी बघतो. हे बघा, हे
मी कॅमेरा पकडते ते.
कॅमेरा तू लाईट पकड फक्त. तिकडे बघा, ही आपली इडली आहे. ओके, एकदम पातळ आहे. 2-2 रुपयाच्या इडल्या असतात ना तशा झाल्या आहेत ते.
ना थंडी भरले.
हा आता ही आपण इडली, कोणती इडली तोडू?
कुठलीही घे.
आणि चटणी, मेन चटणी असते ना इडली बरोबर कधी पण.
हम्म.
छान एकदम ढोसे खाल्ल्यासारखे वाटतंय ना. अशी recipe तुम्ही पण बनवा. लाईट गेली असेल ना तरी बनवा.